ऐकलंय ना की नोबेल पारितोषिक मिळालं, पण हे नोबेल पारितोषिक म्हणजे नक्की काय आणि हे देतं कोण? तर 1895 साली अल्फ्रेड नोबेल या स्वीडनच्या वैज्ञानिकाने आपली संपत्ती लोककल्याणासाठी दान देण्याचा निर्णय घेतला. त्याच्याच इच्छापत्रानुसार नोबेल पारितोषिक सुरू झालं. अल्फ्रेड नोबेल हे डायनामाइटचे शोधक होते, पण आपल्या शोधाचा वापर युद्धासाठी होताना पाहून त्यांना अपराधी वाटलं. म्हणून त्यांनी ठरवलं, माझ्या मृत्यूनंतर दरवर्षी मानवजातीच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार दिला जावा. नोबेल पारितोषिक वेगवेगळ्या सहा क्षेत्रांमध्ये दिलं जातं. भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स, रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री, शारीरिक आणि वैद्यकीय म्हणजे मेडिसिन, साहित्य म्हणजेच लिटरेचर, शांतता पीस आणि 1969पासून अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक्स यासाठी हे पारितोषिक देण्यात यायला सुरुवात झाली. हे पारितोषिक स्वीडनमधील स्टॉकहोम येथे दिलं जातं, पण शांततेचं पारितोषिक नॉर्वेतील ओस्लो येथे प्रदान केलं जातं. आतापर्यंत भारतातून Rabindranath Tagore, C. V. Raman, Mother Teresa, Amartya Sen आणि कैलास सत्यार्थी यांसारख्या महान व्यक्तींना नोबेल पारितोषिकाने सन्मानित करण्यात आलं आहे. मानवतेसाठी योगदान देणाऱ्यांसाठीचा हा पुरस्कार आजही जगातील सर्वोच्च सन्मान मानला जातो. ज्ञान, विज्ञान आणि करुणा यासाठीच हा खरा नोबल संदेश.